चहासाठी किंवा मधल्या वेळेत काहीतरी खाण्यासाठी आपल्याला नाश्ता लागतोच, तर ही मसाला पुरी मी तुम्हाला दाखवणार आहे. तर मसाला पुरी गव्हाच्या पिठापासून बनली जाते. तर गव्हाच्या पिठापासून बनवली जाणारी आपण लहान मुलांनासुद्धा डब्याला देऊ शकतो. तर ह्या गव्हाच्या पिठापासून बनली जाणारी मसाला पुरी मी आज तुम्हाला दाखवणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मी 2 कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि त्यामध्ये लागणारं साहित्य मी आता काय काय टाकणार आहे ते दाखवणार आहे. तर 1 चमचा ओवा घेतला आहे, 1 चमचा जिरं घेतलं आहे आणि तो मी खलबत्त्यात कुटून घेत आहे. आणि कसुरी मेथी घेतली आहे 2 चमचे, तीही खलबत्त्यात कुटून घेत आहे. बघा याप्रमाणे भरभरीत आपल्याला वाटून घ्यायचं आहे. बघा याप्रमाणे आपण त्याला वाटून घेतलेलं आहे, खलबत्त्यात ठेचून घेतलेलं आहे आणि आता त्या 2 कप गव्हाच्या पिठामध्ये ते मिक्स करणार आहे. बघा याप्रमाणे आपण ते ओवा, जिरं आणि कसुरी मेथी घालून घेतलेली आहे आणि तिखट घातले 2 टेबलस्पून आणि हळद घातली आहे 1 टीस्पून आणि ते व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. हे सगळं साहित्य मिक्स करून झाल्यानंतर त्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. मी 1 टीस्पून मीठ घालून घेतलं आहे आणि जवळजवळ 3 टेबलस्पून मी तेल घालून घेत आहे आणि पिठाला चांगलं तेल आपण चोळून घेऊया. बघा याप्रमाणे, म्हणजे आपली मसाला पुरी खुसखुशीत होईल. याप्रमाणे आपण पिठाला चांगलं तेल चोळून घेतलेलं आहे. आता आपल्याला थोडं थोडं पाणी घालून पीठ मळून घ्यायचं आहे. घट्टसर पीठ मळायचं आहे, सैलसर पीठ मळायचं नाही आहे. त्यामुळे आपल्याला थोडं थोडं पाणी घालूनच पीठ मळून घ्यायचं आहे. याप्रमाणे आपलं पीठ मळून झालेलं आहे. त्यावर थोडंसं तेल घालून मी व्यवस्थित परत मळून घेत आहे आणि 10 मिनिटासाठी मी झाकून ठेवणार आहे, म्हणजे आपलं पीठ थोडंसं लाटायला मऊसर होईल. याप्रमाणे मी एक गोळा आता घेत आहे 10 मिनिटानंतर आणि तो पोळपाटावर मळून घेत आहे आणि त्या गोळ्याचं आपल्याला चपाती करून घ्यायची आहे. याप्रमाणे एक गोळा घेतला आहे आणि तो पिठात मिक्स करून मी लाटून घेणार आहे. आपल्याला जास्त जाड अशी पोळी लाटायची नाही आहे, थोडीशी पातळच लाटायची आहे. मग याप्रमाणे आपली गोल आली नाही चपाती तरी चालेल, कारण आपल्याला पुऱ्या करायच्या आहेत. खाली पीठ व्यवस्थित लावून घेतलेलं आहे मी आणि आता ह्याला होल पाडायचे आहेत. ह्या फोकच्या साहाय्याने आपण त्याला होल पाडूया, म्हणजे आपली पुरी फुगणार नाही, कडक अशी तयार होईल. ही कृती तुम्ही नक्की करा, त्यामुळे आपल्या पुऱ्या खुसखुशीत आणि कुरकुरीत होतील. याप्रमाणे सगळ्या पुऱ्या मी लाटून घेतलेल्या आहेत. आता आपण तळून घेऊया. तळण्यासाठी मी तेल टाकून घेत आहे.
ह्याप्रमाणे तेल आपलं तापलेलं आहे आणि एक एक पुरी मी त्याच्यात टाकून घेणार आहे. आपण जास्तीत जास्त पुऱ्या टाकू शकतो, कढईत जेवढे मावतील तेवढ्या, कारण आपल्याला फुगवायच्या नाहीत, कडकच करायच्या, त्यामुळे जास्त पुऱ्या टाकल्या तरी चालून जातं. आणि मीडियम गॅसवरती आपल्याला हे फ्राय करायचे आहेत. जास्त काळे करू नका, तो तांबूस रंगावरती आपल्याला त्याला काढून घ्यायचं आहे. अशाप्रमाणे आपण सगळ्या पुऱ्या करून घेणार आहोत. आपल्या पुऱ्या तयार झाल्या आहेत, बघा किती खुसखुशीत कुरकुरीत झाल्या आहेत. याप्रमाणे तुम्ही करू शकता. ही महिनाभर टिकणारी रेसिपी आहे. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर प्लीज मला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. नमस्कार.